फक्त दोनशे ग्रॅम खवा वापरून एक किलो गुलाबजाम कसे बनवायचे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे गुलाबजाम मार्केटपेक्षा भारी, अगदी मऊ लुसलुशीत आणि आतून अगदी जाळीदार असे बनून तयार होतात. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर अतिशय जाळीदार, मऊ लुसलुशीत असे हे गुलाबजामुन आज आपण बघणार आहोत. तर यासाठी इथे मी घेतलेला आहे रवा. तर साधारण शंभर ग्रॅम हा मी रवा घेतलेला आहे. वाटीने म्हणाल तर एक छोटी वाटी हा रवा मी घेतलेला आहे. रवा शक्यतो आपल्याला बारीक घ्यायचा आहे, मोठा रवा जर असेल तर थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दूध किती घालायचं याचं असं प्रमाण नाही आहे, रवा भिजेल इतकं दूध आपल्याला इथे घालायचं आहे. तर सुरुवातीला एक छोटी वाटी दूध यामध्ये मी घातलेलं आहे. यानंतर थोडंसं चेक करून बघते, अजूनही यामध्ये थोडासा कोरडा रवा राहिलेला आहे, तर अजून अर्धी वाटी दूध यामध्ये मी घालते. तर संपूर्ण दूध घातल्यानंतर आपल्याला हा रवा चेक करायचा आहे. रवा व्यवस्थित भिजला पाहिजे, जास्तीचं दूध आपल्याला घालायचं नाही आहे, पण रवा कोरडासुद्धा राहता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला हे दूध यामध्ये घालायचं आहे. तर बोटाच्या साहाय्याने तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं चेक करून सुद्धा बघू शकताय. तर हा रवा व्यवस्थित भिजलेला आहे. तर आता याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि साधारण अर्धा तास आपल्याला हा रवा भिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर हा रवा भिजत आहे तोपर्यंत आपण इथे पाक बनवून घेणार आहोत. पाक बनवण्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम ही साखर घेतलेली आहे. खवा दोनशे ग्रॅम घेतलेला आहे, रवा शंभर ग्रॅम घेतलेला आहे आणि त्यानुसार इथे मी चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. पण तुम्हाला जर गोड अजून वाढवायचं असेल तर थोडीशी साखर तुम्ही वाढवू शकताय. कमी गोड हवं असेल तर साखर थोडीशी कमी केला तरी चालू शकतो. तर आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी यामध्ये घालते. साधारण चारशे एम एल पाणी इथे मी घेतलेलं आहे. तर आता ही कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे आणि सुरुवातीला गॅस मोठा ठेवलेला आहे आणि आपल्याला एकसारखं ढवळून सुरुवातीला ही साखर विरघळवून घ्यायची आहे. तर इथे संपूर्ण साखर विरघळलेली आहे आणि पाकाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर गॅस अजूनही मोठाच आहे. तर आता उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला थोडासा कमी करायचा आहे, म्हणजे गॅस इथे तुम्ही मध्यम ठेवला तरी चालू शकतं. तर आता मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनिटे आपल्याला हा पाक शिजवून किंवा उकळवून घ्यायचा आहे. तर या पाकाला कुठल्याही प्रकारची तार आणायची गरज नाही आहे. उकळी आल्यानंतर मध्यम गॅसवरती अजून दोन ते तीन मिनिट उकळल्यानंतर गुलाबजामसाठी आपला हा पाक तयार होईल. तर इथे दोन ते तीन मिनिटे मध्यम गॅसवरती हा पाक मी उकळून घेतलेला आहे. हा पाक तयार झालेला आहे. तर हा ओळखायचा कसा ते मी पुढे तुम्हाला सांगेन. तर आता याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकते. साधारण अर्धा चमचा वेलची पावडर यामध्ये मी घालते. यानंतर इथे माझ्याकडे गुलाबजल आहे, तर साधारण एक चमचाभर गुलाबजलसुद्धा मी घालते. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर घाला, नाही घातला तरी चालेल.
याचबरोबर थोड्याशा केशराच्या काड्यासुद्धा मी घालते, हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालू शकतं. केशरामुळे पाकाला रंग आणि फ्लेवर अतिशय सुंदर येतो. तर हा पाक पुन्हा एकदा मी छान ढवळून घेते. तर आता पाक झालेला आहे हे ओळखायचं कसं हे मी तुम्हाला दाखवते. तर ही पळी पाकामध्ये बुडवून घ्यायची, हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि बोटाला हा पाक थोडासा लावून घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तार येत नाहीये पण बोटाच्या मध्ये हलकासा चिकटपणा जाणवतोय. तर हा असा गुलाबजामसाठी पाक आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा पाक आता मी बाजूला काढून ठेवते. तर आता इथे ताटामध्ये मी खवा घेतलेला आहे. तर हा वजनामध्ये दोनशे ग्रॅम खवा आहे आणि हा मी घेतलेला खवा अगदी सॉफ्ट आणि मऊसर आहे. तुम्ही घेतलेला खवा जर कोरडा किंवा हार्ड असेल तर थोडासा मळून त्याला मऊसर असा करून घ्यायचा आहे. तर आता हा जो रवा आपण अर्ध्या तासापूर्वी भिजत घातला होता तो अगदी छान भिजलेला आहे आणि हा रवासुद्धा आपण या खव्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला लागणार आहे मैदा. तर इथे एक छोटी वाटी किंवा साधारण शंभर ग्रॅम हा मैदा मी घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. तर मैदा आपल्याला गरजेनुसार इथे वापरायचा आहे. याचबरोबर इथे आपल्याला लागणार आहे बेकिंग पावडर. अगदी दोन ते तीन चिमूट आपल्याला बेकिंग पावडर इथे वापरायची आहे. बेकिंग सोडा घालायचं नाही आहे, तर बेकिंग पावडर घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी घेतलेला खवा अगदी छान सॉफ्ट होता, त्याच्यामुळे हे पटकन मिक्स होऊन जातं. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमचा खवा जर हार्ड किंवा अगदीच मोकळा असेल तर व्यवस्थित मळून अगदी मऊसर करून घ्या आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये लागेल तसं मैदा घालून हे मळून घ्यायचं आहे. तर इथे थोडा थोडा मैदा टाकून हा खवा मी व्यवस्थित असा मळून घेते. संपूर्ण मैदा एकदम न टाकता अशाच पद्धतीने थोडा थोडा टाकून हा खवा मळून घ्यायचा आहे. तर आता हा खवा आपला परफेक्ट असा तयार झालेला आहे. खूप सैलसर नाही आहे, खूप घट्टसर नाही आहे, असा हा खवा मळून घेतलेला आहे आणि अगदी थोडासा मैदा शिल्लक राहिलेला आहे, तो मी बाजूला ठेवते. आणि आता आपल्याला हा खवा एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं मळून घ्यायचा आहे. यामुळे आपले गुलाबजाम अगदी छान सॉफ्ट आणि मस्त जाळीदार होतात. तर हा खवा मी व्यवस्थित असा दोन ते तीन मिनिटे मळून घेतलेला आहे. अगदी मऊसूद आणि सॉफ्ट असा हा खवा झालेला आहे. तर आता आपल्याला याचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर या खव्याचा मोठा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि याचे आता आपण छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर गुलाबजाम तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या आकारामध्ये बनवू शकताय. तर आता या गोळ्यांना छान गोल आकार द्यायचा आहे. गोलाकार देताना दोन्ही हाताच्या मध्ये हा गोळा थोडासा दाबायचा आहे आणि त्यानंतर याला गोल असा आकार द्यायचा आहे. असं केल्यामुळे गुलाबजामला छान गोल आकार तर येतोच आणि त्याचबरोबर याला चिरासुद्धा जात नाहीत. तर अशाच पद्धतीने आपण हे गुलाबजामचे गोळे बनवून घेणार आहोत. तर इथे सगळे गोळे बनवून झालेले आहेत आणि आता आपण हे तळून घेऊयात.
तळण्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर करू शकता. तेल मध्यम गरम असावं, गॅससुद्धा आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे. तर इथे थोडेसे गोळे तेलामध्ये सोडल्यानंतर कढई अशा पद्धतीने मी हलवून घेते, म्हणजे गोळे खाली लागणार नाहीत. थोडे थोडे गोळे तेलामध्ये सोडल्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला कढई थोडीशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे गोळे खाली लागणार नाहीत आणि सगळ्या बाजूने ते एकसारखे तळले जातील. कारण हे गोळे अजूनही ओलसर आहेत, याला जर तुम्ही चमचा किंवा पळी लावली तर हे गोळे फुटू शकतात, त्याच्यामुळे कढई अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायची आहे. तर हे हलवताना थोडीशी काळजी आपण घ्यायची आहे. तर इथे गॅस अजूनही मी मध्यमच ठेवलेला आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे गुलाबजाम छान असे तळून घ्यायचे आहेत आणि याला थोडासा रंग यायला लागला की गॅस तुम्ही थोडासा वाढवला तरी चालू शकतं. तर आता हे गुलाबजामचे गोळे छान असे सेट झालेले आहेत. तर आता आपण पळीने किंवा एखाद्या झाऱ्याने याला हलक्या हाताने मिक्स करून किंवा ढवळून घेऊ शकतोय. टोकदार चमचा किंवा पळी असेल तर त्या पळीच्या पाठीमागच्या बाजूने तेल अशा पद्धतीने थोडंसं हलवत राहायचं आहे, म्हणजे हे गुलाबजाम आपले तेलामध्ये फुटणार नाहीत. गुलाबजामला आता हलकासा रंग यायला सुरुवात झालेली आहे. तर आता गॅस तुम्ही थोडासा वाढवला तरी चालू शकतं आणि याला जो रंग आहे तो तुमच्या आवडीनुसार थोडासा डार्क किंवा लाईट ठेवला तरी चालेल. तर आता हे गुलाबजाम छान रंगावरती तळून झालेले आहेत. तर आता हे मी काढून घेते. तर मस्त असे हे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत आणि याच पद्धतीने राहिलेले संपूर्ण गुलाबजाम मी बनवून घेते. या पद्धतीने जर गुलाबजाम तुम्ही तळून घेतलात तर तेलामध्ये तुमचा एकही गुलाबजाम फुटणार नाही. तर सगळे गुलाबजाम अशाच पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत आणि आता हे पाकामध्ये घालायचे आहेत. पाक सुरुवातीला करून ठेवला होता, तर पाक पूर्णपणे थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि खूप जास्त गरम असेल तर हलकासा थंड करून घ्यायचा आहे. हवं तर बोटाने पाक थोडासा चेक करू शकताय, आपल्या बोटाला सहन होईल इतका गरम हा पाक असला पाहिजे. कोमटपेक्षा जास्त गरम आणि खूप कडकपेक्षा थोडासा कमी असा गरम हा पाक असला पाहिजे. आणि आता आपण हे गुलाबजाम या पाकामध्ये सोडायचे आहेत. तर हे सगळे गुलाबजाम मी पाकामध्ये सोडून घेते. सगळे गुलाबजाम पाकामध्ये घातल्यानंतर चमचाने किंवा पळीने एकदा हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे गुलाबजाम मुरण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण पाच ते सहा तासामध्ये गुलाबजाम छान असे मुरले जातात. तर मी काय करते, रात्रीच बनवून ठेवते, म्हणजे रात्रभर हे गुलाबजाम पाकामध्ये छान मुरले जातात आणि सकाळी ते अगदी मस्त रसरशीत आणि जाळीदार असे बनून तयार होतात. किंवा तुम्हाला जर रात्री हे गुलाबजाम खायचे असतील तर अगदी सकाळी हे लवकर बनवून ठेवा आणि रात्री मस्त असे मुरलेले गुलाबजाम तयार होतील. तर आता याच्यावरती झाकण लावून मी रात्रभरासाठी हे ठेवून देते आणि सकाळी हे गुलाबजाम मी काढलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी गोल गरगरीत टम्म फुगलेले असे हे गुलाबजाम आपले बनून तयार झालेले आहेत.
परफेक्ट असे हे आपले गुलाबजाम बनून तयार झालेले आहेत. तर एका बाउलमध्ये हे गुलाबजाम मी काढून घेते. तर या पद्धतीने अगदी दोनशे ग्रॅम खवा वापरून एक किलो गुलाबजाम अगदी सहजपणे तुम्ही बनवू शकताय. तर अगदी सॉफ्ट, रसरशीत आणि अतिशय जाळीदार, मार्केटपेक्षा भारी असे हे गुलाबजाम तुम्ही सुद्धा जरूर करून पहा. तर इथे एक गुलाबजाम मी तुम्हाला कट करून दाखवते, तर तुम्ही बघू शकताय अगदी सॉफ्ट आणि जाळीदार रसरशीत असे हे गुलाबजाम आपले बनून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने जरूर करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.